Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन video घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायणासंबंधी जाणून घेणार आहोत, कारण तीस एप्रिल दोन हजार चोवीस पासून ते सहा मे दोन हजार चोवीस पर्यंत सप्ताह काळ सुरू होत आहे. प्रत्येक केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायण हे केलं जाणार आहे. ज्यांना केंद्रात शक्य नाही ते घरीही करणार आहे. पण बऱ्याचदा असं होतं की अनेकदा आपल्याला असं वाटतं की गुरुचरित्र पारायण आपण करायला हवं आणि नक्कीच आपल्याला हा मनुष्य देह लाभला आहे तर आपण कमीत कमी वर्षातून एकदा का होईना गुरुचरित्र पारायण हे करायलाच हवं. ज्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण केलं जातं त्या घरामध्ये नकारात्मकता टिकू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर ते पारायण करून बघा. तर असो असं म्हणूनही किंवा इच्छा असूनही अनेकांना हे पारायण करणं शक्य होत नाही. त्याची तशी कारणे देखील आहे. आता कारणं म्हटल्यावर काय असतात तर त्याचे नियम थोडेसे कडक आहे. आता जे कोणी करत नाही त्यांना ते नियम अवघड वाटतात, जे कोणी करत आहे त्यांना ते नियम सोपे वाटतात, तो वेगळा भाग आहे. पण तरीही जर तुम्हाला नियम अवघड वाटतात म्हणून तुम्ही करत नसाल तर आवर्जून एकदा करून बघा, खूप सोप्या गोष्टी आहे. या व्यतिरिक्त अजून काय कारण असतात तर बऱ्याचदा आपल्या गावामध्ये केंद्र नसतं किंवा जवळ मठ नसतो म्हणून त्यांना करणं शक्य होत नाही. घरी करायचं म्हटलं तर घरचे नियम पाळू देत नाही किंवा प्रत्येक घरातले काही वेगवेगळे नियम असतात, मांसाहार करणं त्यांना थांबवणं शक्य होत नाही, म्हणून या सेवेपासून अनेक जण वंचित राहतात. या व्यतिरिक्त काही महिलांना पारायण करण्याची इच्छा असते परंतु घराची जबाबदारी, मुलांची जबाबदारी किंवा तान्हं बाळ असेल, लहान बाळ असेल तर त्यांनाही ते करणं शक्य होत नाही. पुरुषांना करण्याची इच्छा असेल तर काहींना बारा बारा चौदा चौदा तास काम करावं लागतं आणि मग त्यांना वेळच मिळत नाही, म्हणून अशा इतर कारणांमुळे त्यांना हे पारायण करणं शक्य होत नाही. तर अशा भक्तांसाठी आपण एक छोटीशी सेवा घेऊन आलो आहोत. त्यांना या कालावधीमध्ये म्हणजे सप्ताह काळामध्ये ही सेवा करायची आहे. नक्कीच तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याचं फळ मिळणार आहे. आता हे बघा, गुरुचरित्र पारायण करणं हे गरजेचंच आहे, पण जर ते करणं शक्य नसेल तर मग आपल्याला ही सेवा करायची आहे, हे सर्वप्रथम लक्षात घ्या. शक्य असेल तर तेच करा असं मी तुम्हाला आग्रहाने सांगेल. तर बघा, आता ज्यांना ते करणं शक्य होणार नाही त्यांच्यासाठी दोन सेवा आता मी तुम्हाला सांगणार आहे. त्या तुम्हाला सात दिवस करायच्या आहे. सप्ताह काळ जेव्हा सुरू होत आहे म्हणजे कधी, तर तीस एप्रिल वार येतो मंगळवार, या दिवसापासून तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. त्या सेवेमध्ये तुम्हाला एक ग्रंथ लागणार आहे, नित्यसेवेचा ग्रंथ, जो बऱ्याचदा आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तुमच्याकडे असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, नसेल तर तुम्ही ऑनलाईन मागवू शकतात किंवा तेही करणं शक्य नसेल तर मग तुमच्याकडे मोबाईल आहे, मोबाईलमध्ये जर तुम्ही टाकलं तर तुमच्यासमोर ते ती सेवा येणार आहे. आता ती सेवा कुठली आहे तर गुरुचरित्र अवतारणिका. गुरुचरित्राचे एकूण त्रेपन्न अध्याय आहे, म्हणजे एक ते बावन्न अध्याय आहे, पण जो त्रेपन्नावा अध्याय आहे त्यामध्ये अवतारणिका दिलेली आहे आणि हीच अवतारणिका आपल्याला वाचायची आहे ह्या सात दिवसांमध्ये. तर नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये तुम्हाला ते बघायला मिळेल. तर ही गुरुचरित्र अवतरणिका रोज तुम्हाला वाचायची आहे. शक्यतो सकाळी वाचण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय, बाहेरचं खाणं पिणं आपल्याकडनं होत नाही किंवा दुसऱ्यांच्या कोणाच्या घरी जाणं होत नाही. सकाळची वेळ ही चांगली मानली गेलेली आहे आणि शुद्ध असते, शांततेची असते, त्यामुळे सकाळी वाचण्याचा प्रयत्न करा. पण तेही शक्य नसेल तर तुम्ही मग इतर वेळेस दुपारची बारा ते साडेबाराची वेळ सोडून कधीही वाचू शकता, पण प्राधान्य मात्र सकाळला द्या. तेव्हा तुम्हाला ही गुरुचरित्र अवतरणिका एकदा वाचायची आहे. आता त्यानंतर दुसरी जी सेवा आहे ती कुठली, तर एकश्लोकी गुरुचरित्र. आता एकश्लोकी गुरुचरित्र काय आहे ते सर्वप्रथम तुम्हाला सांगते आणि त्यानंतर तुम्हाला याचे नियम काय आहे ते देखील सांगते. बघा, तुमच्याकडे मोबाईल आहे, तुमच्या मोबाईलवर जर तुम्ही एकश्लोकी गुरुचरित्र असं टाईप केलं तर तुमच्यासमोर ती सेवा येऊन जाणार आहे. बघा, एकदा वाचून दाखवते तो श्लोक. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांच्या श्रमा, असा हा मंत्र आहे. आता हा मंत्र तुम्हाला या सात दिवसांमध्ये रोज अकरा वेळेस म्हणायचा आहे. गुरुचरित्र अवतरणिका वाचून झाली की लगेच हा मंत्र म्हणायला घ्यायचा अकरा वेळेस. बघा, आता ह्या दोनही सेवा करायला तुम्हाला जास्तीत जास्त किती वेळ लागेल, तर वीस मिनिट लागतील. आता वीस मिनिट तुम्ही नक्कीच दिवसभरामध्ये काढू शकतात, त्यामुळे एवढा वेळ काढा आणि गुरुचरित्र पारायण करण्याचं फळ प्राप्त करून घ्या. आता बऱ्याच जणांना असं वाटू शकतं की असा शॉर्टकट केला तर चालतो का? हे बघा, सेवा सेवाच असते. शेवटी तुम्ही कितीही पारायण केली पण जर तुम्ही मनापासून केली नाही तर त्याचं फळ तुम्हाला भेटणार नाही. पण या उलट जर तुम्ही एखादा श्लोक म्हटला पण तो मनापासून म्हटला तर शंभर टक्के त्याचं फळ तुम्हाला भेटणार आहे. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं, तुम्हाला पारायण करणं शक्य असेल तर सर्वप्रथम प्राधान्य तुम्ही पारायणाला द्या, पण या व्यतिरिक्त शक्य नसेल तर ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. आता ह्या सेवेंचे नियम काय आहेत ते आपण जाणून घेऊया. आता हे बघा, ह्या दोनही सेवा करताना तुम्हाला संकल्प घेण्याची गरज नाही. जर तुम्हाला ते कंटिन्यू करायचं असेल तर तुम्ही संकल्प घेऊ नका, पण जर तुम्हाला फक्त सात दिवसांसाठी करायचं आहे, एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी करायचं आहे तर मग तुम्ही संकल्प घ्यायचा आहे. स्वामींच्या मंदिरामध्ये, मठामध्ये जाऊन एक नारळ अर्पण करायचं, घरी येऊन संकल्प घ्यायचा. संकल्प कसा घ्यायचा हे आपल्या चॅनलवर व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आता संकल्प घेतल्यानंतर मात्र आपण नियम पाळणं आपल्यासाठी बंधनकारक होतं. नियम कुठले आहे, तर ह्या सात दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, त्यासोबत मांसाहार पूर्णपणे बंद करायचा आहे. हे दोन नियम आपल्याला कडकडीत पाळायचे आहे. शक्यतो बाहेरच्यांचं म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं खाणं ह्या सात दिवसांमध्ये आपल्याला पूर्णपणे टाळायचं आहे. पण अगदीच तुम्ही कामावर आहात, कुठे बाहेरगावी गेलात, अर्जंट जावं लागलं, खावं लागलं तर तुम्ही आपल्या पैशांनी विकत घेऊन ते खाऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला हे नियम पाळायचे आहे. बाकी कांदा लसूण हे नियम आपल्याला पाळण्याची गरज नाही, ते गुरुचरित्रामध्ये आपल्याला पाळावे लागतात.
आता हे झालं संकल्पयुक्त सेवेसाठी. पण जर तुम्ही ह्या तीस तारखेपासून सुरुवात करून तुम्हाला जशी जमणार आहे तशी जर रोज कंटिन्यू ही सेवा करणार असाल तर मग तुम्हाला हे नियम पाळण्याची गरज नाही. पण एक काळजी घ्या, मांसाहार जेव्हा तुम्ही करणार आहात तेव्हा सेवा मात्र मांसाहार केल्यानंतर करायची नाही, अगोदर सेवा करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपण मांसाहार करण्याला प्रोत्साहन देत नाही, पण बऱ्याच घरामध्ये मांसाहार हा टाळलाच जात नाही, मांसाहार हा केलाच जातो. त्यामुळे आपण अशांना आपण जबरदस्ती करू शकत नाही, त्यामुळे त्यांना तो एक पर्याय सांगितलेला आहे. कधीही मांसाहार केला तर नंतर आपल्या ग्रंथांना कधीही हात लावायचा नसतो. आता इथपर्यंतच्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील तर याची सांगता कशी करायची बघा. शेवटच्या दिवशी म्हणजेच स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी तारीख येते सहा मे दोन हजार चोवीस. या दिवशी आपल्याला घरामध्ये नैवेद्य पाणी काहीतरी करायचं आहे, गोडाचं काहीतरी बनवा. स्वामींना काय आवडतं तर बेसनाचे लाडू आवडतात, कांदा भजी आवडतात, पुरणपोळी आवडते, किंवा हे जर शक्य झालं नाही तर तुम्ही कुठलाही नैवेद्य दाखवा, पण घरामध्ये आपल्याला नैवेद्य पाणी करायचंच आहे. या व्यतिरिक्त आपल्याला मठामध्ये केंद्रामध्ये जायचं आहे. आता ज्यांच्या घराजवळ केंद्र मठ नसेल त्यांनी काय करायचं हे पुढे जाऊन सांगणारच आहे, पण ज्यांच्याजवळ आहे त्यांनी तिथे जाऊन काहीतरी दक्षिणा ठेवायची आहे. बघा, दक्षिणा किती ठेवायची हे कुठेही लिहिलेलं नाही, कारण देवाला कधीच आपल्याकडनं कसलीच अपेक्षा नसते. आपल्या मनाच्या समाधानासाठी आपण काहीतरी दानधर्म हा करायचा असतो. त्यामुळे तुम्ही त्या दानपेटीमध्ये तुमचे यथाशक्ती काहीही तुम्ही म्हणजे दानधर्म करू शकतात. अशा पद्धतीने तुमची सांगता होणार आहे. ज्यांच्या घराजवळ कुठे केंद्र मठ नाही त्यांनी स्वामींच्या नावाने किंवा स्वामींचं नाव घेऊन कोणत्या गरीबाला किंवा का म्हणजे ज्यांना गरज आहे अशा लोकांना तुम्ही थोडीफार मदत केली तरीही ती स्वामींपर्यंत पोहोचणारच आहे, हे लक्षात घ्या. तर स्वामी भक्त हो, अशा प्रकारची ही छोटीशी सेवा सात दिवसांमध्ये तुम्ही करून बघा आणि अनुभव घ्या. स्वामी महाराज साधं त्यांचं नाव जरी घेतलं तरीही ते त्यांच्याजवळ ठेवत नाही, त्याचं फळ आपल्याला देतच असतात. तर अशी सेवा केली तर नक्कीच ती तुमची वाया जाणार नाही. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती अगदी व्यवस्थित देण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तरीही काही गोष्टी राहून गेल्या असतील तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता, त्याचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. तर ही सेवा करा आणि लाभ घ्या. तर आजची माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.